रसिक मित्र हो, नमस्कार. मी आज आपणासमोर माझी एक कविता वाहतुकीचे नियम सादर करीत आहे. लाल पिवळा हिरवा वाहतुकीचे नियम पाळा, जीवनातून रस्ते अपघात हद्दपार करा. लाल दिवा लागता आहे तिथेच थांबा, घाई गडबड गोंधळ मुळीच करू नका. क्षणासाठी स्वतःचा दुसऱ्याचा जीव टांगू नका. लाल पिवळा हिरवा वाहतुकीचे नियम पाळा, जीवनातून रस्ते अपघात हद्दपार करा. पिवळा दिवा सांगे इकडे तिकडे बारकाईने पहा, हिरवा दिवा सांगे झपकन झपकन निघून जा. वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळत रहा. लाल पिवळा हिरवा वाहतुकीचे नियम पाळा, जीवनातून रस्ते अपघात हद्दपार करा. पाहता फलक पुढे आहे शाळा, सावध व्हा. वाहने फारच काळजीपूर्वक चालवत रहा. अनावधानाने होणारे अपघात जरूर टाळा. लाल पिवळा हिरवा वाहतुकीचे नियम पाळा, जीवनातून रस्ते अपघात हद्दपार करा. हे वाहतुकीचे नियम आपण जरूर पाळावेत. हे वाहतुकीचे नियम आपण प्रसारित करा. त्याचप्रमाणे माझं चॅनल अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करावं ही विनंती. आपला सदैव कृपाभिलाषी Sunil Joshi.